नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज TV Marathi. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आज पत्रकार परिषदेमध्ये जो सांगलीचा जो तिढा होता तो पूर्ण आघाडीने मिटवलेला आहे व आता सर्व आम्ही काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी व आपल्या आघाडी मित्र पक्ष मिळून चंद्रहार पाटील यांची उमेदवारी आम्ही आज निश्चित करून आम्ही सर्व मित्रपक्षांनी एकत्रित लढा देऊन चंद्रहार पाटील यांना निवडून आणण्याचं एक आश्वासन उद्धव साहेबांना दिलेलं आहे, ते आम्ही सर्व मिळून पार पाडणार आहोत. परंतु आपण सर्व सांगली लोकसभामधील सर्व जनतेना आव्हान करतो की आपण आपसातील काही हेवेदावे, मित्रपक्षातील काही हेवेदावे तुर्तास दूर ठेवून आपल्याला या गद्दारांना गाडण्यासाठी व या भूलथापा देणाऱ्या मोदी सरकारला संपवण्यासाठी आपण एकत्रित येऊन कोणताही मनात कलश न ठेवता आपण एकत्रितरित्या आपल्या लोकसभेच्या जास्तीत जास्त सीटा कशा निवडून आणता येतील ह्या आपण सर्व जनतेने लक्षात ठेवून येणाऱ्या या लोकसभेमध्ये जास्तीत जास्त सीटा निवडून देऊन यांना गद्दारांना माती करण्याचं काम करेल जनता, हे मी आपल्या सर्वांसमोर घोषित करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.